सेम कालच्यासारखाच पावसाचा नेम दिसतो आहे. आभाळ गडगडतं आहे आणि वारे वेगानं वाहत आहे. झाडाच्या सगळ्या पाना फुलांमधून वाहणारा हा मातीचा सुगंध घेऊन येणारा वारा 2024च्या पावसाळ्याची सुरुवात होऊ घातली आहे. विजांचा कडकडाट चमकत आहेत, चकाकत आहेत. वाऱ्याचा आणि प्रकाशाचा वेग वेगवेगळा असतो. आभाळ गडगडतं आहे. आजही दुपारचे 3:30 वाजता आहेत. कालही 3-3:30च्याच दरम्यान 5-10 मिनिटासाठीच धोधो धोधो पाऊस आला होता आणि क्षणात शांतता. आजही परिस्थिती फारशी वेगळी नाही. थेंब तुटत चालली आहे. फांद्या झाड सोडून उन्मळून पडतील की काय, इतक्या वेगानं वारं वाहतं आहे. Welcome monsoon. पावसाळ्यापूर्वीच्या पावसाचं हार्दिक स्वागत असो.